Lonavala Khandala taxi association पुन्हा एकदा आक्रमक झालंय. olauberच्या विरोधात आक्रमक भूमिका त्यांनी घेतलेली आहे. टॅक्सी चालकांनी अशा प्रकारे आक्रमक भूमिका घेतली. lonavala khandala taxi association पुन्हा एकदा आक्रमक झालेली दिसतीये. ओला उबरला lonavala khandala परिसरामध्ये मज्जाव करण्याची त्यांनी मागणी केली आहे आणि एका महिन्याच्या आत या संदर्भातला निर्णय घेतला नाही तर उपोषणाचा सुद्धा इशारा दिलाय. lonavala khandala ही पर्यटन नगरी आहे आणि इथून उद्योगांच्या मर्यादित संधीमुळे अनेक युवकांनी टॅक्सी व्यवसाय स्वीकारलाय. मात्र olauber यासारख्या मोठ्या कंपन्यांच्या कमी दरातल्या सेवेमुळे स्थानिकांचा व्यवसाय आता अडचणीत आलाय, धोक्यात आलाय आणि त्यामुळे ओला उबर सारख्या कंपन्यांना khandala आणि lonavala परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होताना दिसतोय. स्थानिक टॅक्सी चालकांनी वेळोवेळी या संदर्भात आंदोलनं केलेली आहेत. ओला उबरला परिसरामध्ये बंदीची मागणी केलेली आहे आणि lonavala khandala टॅक्सी असोसिएशननं आता थेट पुणे मुंबई इथून लोणावळ्यामध्ये येणाऱ्या प्रवेशद्वारावरच उभं राहून ओला उबर गाड्यांना विरोध करणारं एक अभियान सुरू केलंय. शासनानं यावर तोडगा काढावा, अध्यादेश काढून ओला उबरला lonavala khandala परिसरातून भाडं स्वीकारण्यास मज्जाव करावा अशी जोरदार मागणी होतीये. lonavala नगर परिषद सुद्धा यासाठी पाठिंबा देत आहे. मात्र अजून कुठली ठोस अशी कार्यवाही झालेली नाहीये. एका महिन्याच्या आत योग्य निर्णय न झाल्यास टॅक्सी असोसिएशननं उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे.